शककर्त्यांचा मेरुमणी तू, राजर्षींचा राजा, युगंधरांचा योगी अन तू सामर्थ्याचा सर्जा. शककर्त्यांचा मेरुमणी तू, राजर्षींचा राजा, युगंधरांचा योगी अन तू सामर्थ्याचा सर्जा. महान मंदिर महाराष्ट्राचे, सुफलित संचित सह्याद्रीचे. महान मंदिर महाराष्ट्राचे, सुफलित संचित सह्याद्रीचे.
संजीवन हो जनामनांचे, संजीवन हो जनामनांचे.
रयतेच्या रे तारणहारा, पावित्र्याच्या तेजा, युगंधरांचा योगी अन तो सामर्थ्याचा सर्जा.
इतिहास चांदण्याने लिहिला. आधी आधी आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला, राजे छत्रपतींनी लिहिला. जय शिवाजी.
शब्दही अपूर्ण पडती अशी अशी शुभाची अशी शुभाची कीर्ती. राजा शोभूने दिसे जगती. अवघ्या अवघ्या जगाचे शिवछत्रपती. आज एकोण आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. म्हणून सर्वांना सर्वप्रथम शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मा माझा राजाचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी.
भीती त्यां भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिमाणाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊची. जय जय शिवाजी.
हे आपल्या जीवनामध्ये किती अमूल्य आहे, किती महत्वाचे आहे हे आपल्याला माहीत पडावं यासाठी आपण जयंती आणि पुण्यतिथी साजरी करत असतो. शिवाजी महाराजांविषयी माझ्या चिमुकल्यांनी दोन शब्द सांगितले. आपण बरेच लोक मोठे मोठे जरी असले तरी इथं आल्यावर आपले पाय थरथर कापतात, हाताच्या हात हात कापतात, पण मग आमचे छोटेसे चिमुकले आपलं धारिष्ट्य दाखवून या ठिकाणी दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करतात, हा आम्हाला सार्थ अभिमान आहे. शिवाजी महाराजांविषयी मी माझ्या बालगोपालांना सांगू इच्छिते, कारण सर्व मोठ्या व्यक्तींना शिवाजी महाराजांचं कार्य हे आपल्याला माहीतच आहे. तर बालमित्रांनो, शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. जिजामातेच्या पोटी शिवाजीचा जन्म झाला त्या दिवशी किल्ल्यावर अतिशय आनंद उत्साहाचं वातावरण होतं. मुघलांचं राज्य होतं. त्यावेळेस शिव शेतकऱ्यांवर, गरीब लोकांवर, सर्वांवर अन्याय होत होता. अनेक लोकांचे कर्ज, अनेक लोकांवर वेठबिगारी, अनेक लोकांवर संकट, या प्रकारे बालपणी अनेक मुघलांनी त्रास दिला, मंदिरांचे मंदिरं उद्ध्वस्त केली. पण जिजामातेच्या पोटी शिवजन्म झाला आणि कायापालट झाला. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपलं आराध्य दैवत म्हणजे शिवाजी महाराज. या आराध्य दैवताला आपण कितीही, जोपर्यंत ग्रह तारे आहे, जोपर्यंत पृथ्वी आहे, जोपर्यंत इतिहास आहे, तोपर्यंत शिव शिवाजी महाराजांचं नाव हे अजरामर आहे. औरंगजेबाने किती त्रास दिला. आपण कालच मी माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना प्रोजेक्टरवर शिवाजींच्या छोट्या छोट्या गोष्टी दाखवल्या. जिजामातेने आपल्या मुलाला घडवताना रामाच्या, लक्ष्मणाच्या, भीमाच्या, अर्जुनाच्या अशा महान कार्य करणाऱ्या लोकांच्या बालपणापासूनच संस्कार टाकले. अशा खरं तर जिजामातेचं आपण बघतो की किती महान कार्य त्या मातेने केलंय की शिवाजी महाराज घडवताना लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये शौर्य निर्माण करण्यासाठी त्यांनी अनेक महाभारताच्या, भीमाच्या, अर्जुनाच्या अशा गोष्टी सांगितल्या की जेणेकरून त्यांच्यामध्ये जे बालकडू होतं ते लहानपणापासूनच रुजवलं गेलं होतं. शाहिस्ते खानाची बोटं कापली गेली, अफजल खानाचा कोथळा काढला. काल तर माझ्या बाल बालकांना मला दाखवताना मी जेव्हा अफजल खानाचा वध दाखवत होती दादा, त्यावेळेस माझे विद्यार्थी ज्यावेळेस अफजल खानाचा ते कोथळा काढला तेव्हा माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या तोंडून मी कुठलंही न सांगता छत्रपती शिवाजी महाराज की हे माझे बालमित्र सगळे वर्गामध्ये तो आवाज घुमघुमला. मला अतिशय सार्थ अभिमान वाटतो. माझ्या अंगावर.
शाळेत आहेत, इतक्या बालपणी त्यांना देखील शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्या लहान चिमुकल्यांना जर आपण जर सांगितला तर नक्कीच आपल्या गावात, आपल्या घरात शिवाजी महाराज घडायला वेळ लागणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
राजांना मानाचा मुजरा करतो आणि नतमस्तक होतो. मित्रांनो, या शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण की आपण नेहमी या जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राजांचं कर्तृत्व काय हे सांगण्याचे धाडस, धैर्य करणारा असा आमचा एकच राजा होऊन गेला, तो म्हणजे शिवाजी राजा. शिवाजी म्हण शिवाजी म्हणायचं कोणाला? एक व्हॉट्सअपवरती मेसेज होतं, शिवाजी म्हणायचं कोणाला? जो पैसष्ट किलो तलवार वागवतो त्याचे नाव वेसाजी, जो दोन हजार सैन्याचे एकटा झुंजतो त्याचे नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचे नाव तानाजी, जो आठ तासात दिल्लीहून घोडा पुण्याला आणतो त्याचे नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूच्या छावणीतला कळस कापून आणतो त्याचे नाव धनाजी, जो जो ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचे नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन ज्याने स्वराज्याचे तोरण बांधले त्याचे नाव शिवाजी. आ- या ठिकाणी आज शिवजयंती निमित्त जिल्हा परिषद शाळेमध्ये जे आयोजन केलेलं आहे त्या आयोजकांचा मी मनापासून आभार कर मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
आदरणीय अक्काताई सरपंच लौकी, उपस्थित सर्व मान्यवर, माझे सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्या शाळेमध्ये साजरा होते आहे. विविध मान्यवरांनी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केली, विद्यार्थ्यांनी पण मनोगत व्यक्त केली आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक शक्ती होती. काही नावं अशी असतात ना ज्यांची नावं घेतल्यानंतर शक्ती मिळून जाते, कारण शक्तीची उपासना करणारा शिवबा या देशामध्ये शक्ती घेऊनच जन्माला आला होता. शिवाजी महाराजांचं राज्य खऱ्या अर्थाने रयतेचं राज्य होतं. आणि राजा कोणाला म्हणतात की जो मनाचं, लोकांच्या मनाचं जाणतो त्याला राजा म्हणतात. असा राजा, या राजाची ख्याती अनेक लोकांनी केली, पण त्या अनेक लोकांमध्ये जगाचा एक नंबरचा बुद्धिवान माणसाचे एक वाक्य मी तुम्हाला सांगतो.
जगामध्ये सर्वात बुद्धिमान माणूस कोण असेल वर्तमान परिस्थितीमधलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सारखी बुद्धिमत्ता एकाचीही नव्हती. त्या बुद्धिमान माणसाने एक वाक्य म्हटलं होतं, मी या देशाची घटना लिहिली, ती यशस्वी झाली, याचं कारण असं होतं की माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं. जर एखादा लहान माणूस जेव्हा एखाद्या माणसाची स्तुती करतो त्याला फार किंमत राहत नाही, पण एक मोठा माणूस ज्या वेळेला सांगतो की महाराजांचं राज्य माझ्या डोळ्यासमोर होतं आणि म्हणून मला एक संविधान आणि ही लोकशाहीची सगळी रचना मांडता आली, त्याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचा मी अभ्यास केला होता. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की त्या काळामध्ये कुठलाही कागद, कायदा वगैरे या सगळ्या गोष्टी अशा पेपरवर नव्हत्या, तरी सुद्धा समाजामध्ये स्वयंशिस्त निर्माण करण्याचं काम माझ्या राजांनी केलेलं आहे. आणि जो आज म्हणजे शेकडो वर्षे गेले, पण शिवाजी महाराजांच्या विचारांची, त्यांच्या प्रेरणेची हजारो दाखले देऊन गेलेले आहेत. अशा शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने आपण या ठिकाणी सगळेजण एकत्र आलेलो आहोत. महाराजांचा जन्म, त्यांचं कार्य हे सगळं आपण सगळेजण आता नेटवरून पाहतो किंवा ऐकून आहोत, पिक्चर पण पाहतो आपण सगळेजण. पण या प्रसंगी मला आपल्या गावातल्या तरुण मुलांचा उल्लेख करावासा वाटतो. परवा आम्ही सहज बसलो होतो, शिवजयंती साजरा करायची. मी त्यांना एक विनंती केली की तुम्ही शिवजयंती साजरा करणार म्हणजे नेमकं काय करणार? डीजे लावणार, अहमदाबाद जिंदाबादच्या घोषणा करणार, पुन्हा गावामध्ये गुलाल टाकणार, नाचत बसणार, या सगळ्या गोष्टींनी खरंच शिवाजी महाराजांना आनंद होत असेल? जर छत्रपती शिवाजी महाराजांना आनंद देणारी कृती आपल्या जीवनामध्ये आली तरी सुद्धा आपण शिवाजी महाराजांना केलेला नमस्कार आहे. जयंती साजरा करणे म्हणजे काय? जीवनभर ते जे जगले ते विचार आपल्या जीवनामध्ये आणणे. शिवाजी महाराज कसं जगले? एक लहानसा प्रसंग होता. मोघलांच्या दरबारात बाल शिवबाला जेव्हा घेऊन गेले त्यावेळेला शिवाजी महाराजांनी त्यांना कुर्णी साथ केला नाही, वाकले नाही. का वाकले नाही? तर हा राजा जुलुमी आहे आणि जुलुमी राजाच्या पुढे मी वाकणार नाही असे त्यांनी शपथ घेतलेली होती. तर शिवाजी महाराजांचे हे जे गुण आहे की मी राजावर म्हणजे प्रजेवर अन्याय करणार नाही, जुलूम करणार नाही आणि समाजामध्ये मला सगळ्यांना सोबत घेऊन जायचंय असा विचार जर आपण सगळ्यांनी केला तर शिवजयंती साजरा केली. या सगळ्या तरुण मुलांनी एका मिनिटामध्ये ऐकलं आणि त्यांनी तीन हजार रुपयाची ही नेट आमच्या मुलांना खाली बसायला आम्हाला अडचण येत होती.
आणि अडचण येत होती मुलांना बसायला, मग याला माग त्याला माग, दिलीप आबा आहेत म्हणून आम्हाला हे मिळून जातं, फुकटामध्ये देऊन देतात, घेऊन जा सर, वापरून घ्या आणि ठेवून द्या. पण शाळेत असलं पाहिजे म्हणून तीन हजार रुपयाची नेट त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांसाठी आणली. ज्या मुलांनी भाषणं केले असतील त्यांना प्रत्येकाला वही आणि पेन चांगल्या क्वालिटीचा द्या म्हणून त्यांनी दोन डझन वह्या पण आणल्या. आपल्या मुलांची संख्या आपण त्यांना कळवली होती की एवढे मुलं बोलतील, वह्या पुस्तकं त्यांनी दिल्या आणि इथं बसलेल्या सगळ्या मुलांना पार्लेजीचे सगळ्यांना खाऊ सुद्धा आज ते वाटणार आहेत. तर हा खऱ्या अर्थाने इथल्या तरुणांनी केलेला चांगला विचार आहे आणि ह्याच अँगलने जीवन जगावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुले असोत, वीर सावरकर असोत, भगतसिंग असोत, या मंडळींनी कोणता विचार केला तर समाजाचा विचार केला. समाजाचा विचार करून आपण काम केलं पाहिजे, समाजाचा विचार करूनच आपण कोणती कृती केली पाहिजे. असाच समाजाचा विचार करणारे आमचे सगळे तरुण मंडळी आहे. आपल्याला आदर्श गाव लौकी येथील सगळे तरुण आहेत. या तरुणांना या निमित्ताने मी धन्यवाद देतो, कारण शाळा ही गावाचं सामर्थ्य घडवणारी गोष्ट असते आणि अशा शाळेमध्ये या चिमुकल्यांसाठी त्यांनी दिलेलं योगदान हे श्रेष्ठ दर्जाचं आहे. या प्रसंगी मी त्यांचे शाळेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली म्हणून मी संयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला खरंच चटई नव्हती, पण चटईची आमची सोय झाली. आमच्या मुलं नेहमीच खाली बसायचे. सगळ्या आयोजकांचं मी आणि ज्यांनी आम्हाला ही भेट दिली त्यांचे मी खरंच मनापासून आभार मानतो.
चे आदर्श नागरिक आदरणीय दिलीप बाबासाहेब यांच्याकडून भाषण करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला पन्नास रुपयाचे बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे. आपण सगळ्या राहिलेल्या विद्यार्थ्यांनी पण प्रेरणा घ्यायची आणि भाषण देण्याची सुरुवात करायची आहे. आपण आबासाहेबांच्या या ठिकाणी ऋण व्यक्त करूया. धन्यवाद. जय.
शककर्त्यांचा मेरुमणी तू राजर्षींचा राजा, युगंधरांचा योगी अन तू सामर्थ्याचा सर्जा. शककर्त्यांचा मेरुमणी तू राजर्षींचा राजा, युगंधरांचा योगी अन तू सामर्थ्याचा सर्जा.